चाणक्य सांगतात, मुलांसमोर चुकूनही या गोष्टी करू नका, अन्यथा भविष्यात होईल पश्चाताप. लहान मुलांसमोर कुठलीही गोष्ट बोलताना काळजी घ्या. मुलांसमोर कधीही एकमेकांसोबत भांडू नका. मुलांसोबत खोटं बोलू नका किंवा दिखावा करू नका. नीतिशास्त्रात आचार्य चाणक्य यांनी सांगितलेली धोरणे भलेही लोकांना कठोर वाटत असली तरी लोकांचे जीवन सुकर करण्याचा योग्य मार्ग दाखवते. या उपायांचा अवलंब केल्याने कोणतीही व्यक्ती आपले जीवन आनंदी बनवू शकते. आचार्य चाणक्य यांनी आपल्या नीतिशास्त्रात वृद्ध, वयाने मोठे आणि महिला तसेच लहान मुलांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. मुलांच्या संगोपनाशी निगडीत महत्त्वाच्या गोष्टीबाबत पालकांना सावध करत आचार्यांनी सांगितले की पालकांनी मुलांसमोर प्रत्येक गोष्ट नीट विचार करूनच करावी, कारण मुले लहान रोपासारखी असतात. ते लहानपणी त्यांच्यावर जसे संस्कार होतील त्याच प्रकारे ते मोठे होतील. त्यामुळे मुलांची काळजी घेताना अनेक खबरदारी घेणे आवश्यक आहे. जर पालकांनी या गोष्टींची काळजी घेतली नाही तर भविष्यात त्याचा परिणाम मुलांवर होऊ शकतो. मुलांसमोर खोटे बोलू नका. आचार्य चाणक्य यांच्या मते पालकांनी कधीही मुलांसमोर खोटे बोलू नये किंवा त्यांच्यासमोर दिखावा करू नये. जर एखाद्या पालकाने असे केले तर ते मुलांना त्यांच्या खोटेपणात समाविष्ट करून खोटे बोलायला शिकवतात. असे केल्याने त्यांचा त्रास पालकांना सहन करावा लागतो, कारण भविष्यात मुलेच त्यांच्यासोबत खोटे बोलू लागतात. सन्मान आणि आदर. आचार्य चाणक्य म्हणतात की पालकांनी आपल्या मुलांसमोर एकमेकाचा आदर आणि सन्मान करायला पाहिजे, कारण त्याचा थेट परिणाम मुलांच्या मनावर होतो. मुलांसमोर एकमेकाचा अनादर केला तर मुलंही तेच शिकतात आणि आईवडिलांचा आदर करणंही सोडून देतात.